स्वागत करत आहे त्यांच्या वतीने दादा सुंदर सुद्धा लावण्यात आलेलं आहे की आपला प्रेम आहे आम्ही मराठा चला पुढे सराफोडी करू नका पुढे नाश्त्याची सोय आहे पुढे नाश्त्याची सोय आहे पुढे नाश्त्याची सोय आहे छत्रपती मला दादा या ठिकाणी मुस्लिम बांधव आपलं स्वागत करत आहेत आपलं केळे वाटत पाणी वाटत नाश्ता वाटप हे वा, सर्व इथल्या मुस्लिम बांधवाने दादा केलेला आहे दादा या ठिकाणी हे प्रेम कायम आहे आपल्याबरोबर आरक्षणाचं झाल्यामध्ये या मुस्लिम बांधवांनी कायम आपल्यावर केलेली आहे सके थे कि आभार मना छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति संभाजी महाराज की बनाताओ जो कि तो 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 बढ़ी तुम आगे बढ़ो वाले तो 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 के बढ़ी तुम आगे बढ़ो बांधवाच्या वतीने दादांचा सत्कार होत आहे बघा सर्वसामान्य मध्ये विसरून जाणारा कारण मी लढा आहे तितकीच म मुस्लिम समाजात असू द्या आरक्षणाची गरज आहे तेवढेच मराठा समाजावर असू त्याच्यामध्ये आपण सर्वांनी एकजुटीनं लढा लढला पाहिजे दादा तुमच्या बरोबर आहे कायम मुस्लिम समाजाच्या छत्रपती छत्रपति संभाजी महाराज सिक्की माना सुभाग लॻे बढ़िया बरो करा पुड़ी सर पुड़े सर पुड़ी सर कैल काड़े कैद काकड़े करा बाबा जेका पुड़े पूरे हिकु मौका सत्का निवन आहे आपले आपले समाज बांधवाय सगळे इंगळे गल्ली महादेव गल्ली त्या सर्वांच्या वतीने इंग्रज गल्ली महादेव गल्ली बाकीच्या अनेक चक्रागावातल्या सर्व गल्ली मी पुढे निवेदन असतो सर जेवण केसवाय केवळ आहे ते दादा तो एक सत्तर होता आपल्याचा पुढा सकल हिंदू समाजाच्या वतीनं किंवा सदर होत आहे दादापती संभाजी छत्रपती संभाजी महाराज सगळे सत्तर करण्या جي جي مارسي